गेल्या काही दिवसात PMCने 465 एकरमध्ये सुमारे 201.57 लाख चौरस फूट व्यापलेल्या 2500हून अधिक बेकायदेशीर बांधकामं पाडली आहेत, ज्यात अनधिकृत शेड, कारखाने, गोदामं आणि भंगार दुकानं यांचा समावेश आहे, असं PMCनं सांगितलंय. पण हे प्रकरण नक्की आहे तरी काय? याचा PMCला काय फायदा होणार? ही घरं अचानक पाडली की त्यांना नोटीस बजावण्यात आली होती. अशी धडक कारवाई का केली गेली? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सार्वजनिक जमीन परत मिळवण्यासाठी आणि नियोजित शहरी विकास सुनिश्चित करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं पुण्यातील चिखली कुदळवाडी परिसरातील मोठ्या प्रमाणात जमीनदोस्त मोहीम हाती घेतली आहे, असं PMC कडून सांगण्यात आलं. पुणे शहराचा विकास करण्यासाठी पुण्यात अनेक प्रकल्प राबवण्यात येत आहेत. आता हे प्रकल्प राबवण्यासाठी लागते ती जमीन. पण पुणे मुंबईसारख्या शहरात महाराष्ट्राबाहेरून लोक येऊन या शहरातल्या जमिनीवर अतिक्रमण करतायत, जमिनीवर बेकायदा घर बांधतायत आणि यामुळे या प्रकल्पांना मात्र जागा मिळत नाही. आता हे प्रकल्प राबवून जर या शहरांचा विकास करायचा असेल तर त्यासाठी पर्याय काय? तर यासाठी डिमोलिशन शिवाय पर्याय नाही, असं PMCनं मानून ही मोहीम हाती घेतली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं चिखली कुदळवाडी परिसरातील बेकायदेशीर अतिक्रमणांवर कारवाईचा बडगा उगारलाय. गेल्या काही दिवसात 1,500हून अधिक अनधिकृत बांधकामं पाडण्यात आली आहेत. सोमवारीच 682 बांधकामं हटवण्यात आली, ज्यामध्ये अंदाजे 33.58 लाख चौरस फूट बांधकामांचा समावेश होता. शनिवारी सुरू झालेल्या या मोहिमेत पहिल्याच दिवशी 42 एकरवरील 222 बांधकामं पाडण्यात आली. आता ही कारवाई नक्की कशासाठी, काय आहे या उपक्रमाचं उद्दिष्ट? तर या उपक्रमाचं उद्दिष्ट भविष्यातील शहर विकास आणि सार्वजनिक सुविधांसाठी नियुक्त केलेल्या जमिनीवर बांधलेल्या अनधिकृत शेड, कारखाने, गोदामं, भंगार दुकानं आणि बेकायदेशीर इमारती हटवणं हे आहे. गेल्या वर्षी कुदळवाडीतील 4300हून अधिक बेकायदेशीर बांधकामांच्या मालकांना नोटिसा बजावण्यात आल्या होत्या, ज्यामध्ये त्यांना कळवण्यात आलं होतं की पिंपरी चिंचवड पोलिसांशी कोऑर्डिनेशन साधून या आस्थापना पाडल्या जातील. अधिकाऱ्यांनी भर देत सांगितलं की ही कारवाई नियोजित शहरी विस्ताराला अडथळा आणणाऱ्या अतिक्रमणांच्या वाढत्या समस्येला थेट प्रतिसाद आहे. ही मोहीम महापालिका आयुक्त शेखर सिंग आणि पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या संयुक्त देखरेखीखाली राबवण्यात येते. सोमवारी झालेल्या पाडकामाचं व्यवस्थापन पिंपरी महापालिकेच्या इमारत परवानगी आणि अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागानं केलं, ज्याला विभागीय जलद प्रतिसाद पथकांचं सहकार्य मिळालं. या कारवाईत अतिरिक्त महापालिका आयुक्त प्रदीप जांभळे आणि उपायुक्त मनोज लोणकर यांच्यासह प्रमुख अधिकाऱ्यांचा समावेश होता. अतिरिक्त पोलीस आयुक्त वसंत परदेशी आणि पोलीस उपायुक्त स्वप्ना गोरे, डॉक्टर शिवाजी पवार, संदीप डोईफोडे आणि विवेक पाटील यांच्यासारख्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सुरक्षा व्यवस्था वाढवली होती.
पाडकाम पथकाला सुमारे 600 पोलीस अधिकारी, महाराष्ट्र सुरक्षा दलाचे 180 कर्मचारी आणि अतिरिक्त कामगार कर्मचारी यांनी सहकार्य केलं. बांधकाम जलद गतीनं हटवण्यासाठी 16 उत्खनन यंत्र, 8 JCB, 1 crane आणि 4 कटरसह अवजड यंत्र सामग्री तैनात करण्यात आली होती. या कारवाई दरम्यान सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी अग्निशमन दलाच्या गाड्या आणि रुग्णवाहिका देखील घटनास्थळी तैनात करण्यात आल्या. शहराच्या विकासासाठी आणि सार्वजनिक वापरासाठी जमीन परत मिळवण्याचं PMCचं उद्दिष्ट असल्यानं ही मोठ्या प्रमाणात कारवाई सुरूच राहण्याची अपेक्षा आहे. ही आस्थापना आवश्यक परवानग्याशिवाय कार्यरत होती आणि त्यामुळे पर्यावरणीय आणि सुरक्षिततेचे मोठे प्रश्न निर्माण होते. राखीव विकास क्षेत्र आणि नागरी उपयुक्तता जागांवर असलेलं अतिक्रमण दूर करणं हे आमचं उद्दिष्ट आहे, असं महापालिका आयुक्त शेखर सिंग यांनी सांगितलं. दुर्दैवानं हे अतिक्रमण हटाव योजना सुरू असताना अवधेश राम प्यारे प्रसाद यादव या कामगाराचा मृत्यूही झाला. नेमकी काय घटना घडली तर एका गोदामाच्या छतावर धातूचे पत्रे बसवले होते, ज्याचा एक भाग प्लास्टिकनं झाकला होता. पत्रे काढत असताना यादव छतावर चढला. धातूच्या पत्र्यांवर धुळीचा जाड थर बसला होता, ज्यामुळे मजबूत आणि कमकुवत भागांमध्ये फरक करणं कठीण झालं. नाजूक पत्र्याला मजबूत समजून यादवनं त्यावर पाऊल ठेवलं आणि त्यामुळेच ते तुटलं. तो 20 फूट खाली त्याच्या डोक्यावर पडला. त्याला तातडीनं महानगरपालिकेच्या रुग्णालयात नेण्यात आलं, पण उपचार सुरू होण्यापूर्वीच त्याला मृत घोषित करण्यात आलं. यादव अनेक वर्षांपासून कुदळवाडी येथे राहत होता. त्यांचा व्यवसाय आणि उपजीविका स्थिर होती, त्यामुळे 6 वर्षांपूर्वीच त्यांना त्यांचं कुटुंब या भागात स्थलांतरित करावं लागलं. तरीही PCMCच्या सुरू असलेल्या पाडकाम मोहिमेमुळे त्यांना हताश पावलं उचलावी लागली, ज्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आता ही कारवाई अचानक झाली का? तर नाही. गेल्या वर्षी इथे राहणाऱ्या लोकांना नोटीस बजावण्यात आली होती. त्याचप्रमाणे प्रदूषण, वारंवार होणाऱ्या आगीच्या घटना आणि इतर सुरक्षिततेच्या कारणांमुळे महापालिका अधिकाऱ्यांनी ही कारवाई योग्य ठरवली. तरीही व्यवसाय मालकांचा असा युक्तिवाद आहे की या मोहिमेमुळे लघु उद्योगांवर गंभीर परिणाम झालाय आणि अनेकांना बेरोजगार बनवण्यात आलंय. या कारवाई दरम्यान एका कामगाराच्या मृत्यूमुळे महापालिकेच्या कारवाईवर टीका तीव्र झाली आहे, तर अनेकांनी अतिक्रमण हटवण्याच्या मानवी किमतीवर संताप व्यक्त केलाय. हा संताप व्यक्त केला गेला असला तरीही PMC मात्र आता ही कारवाई थांबवताना दिसणार नाहीये. या डिमोलिशन नंतर PMC येथे कोणते प्रोजेक्ट सुरू करू शकते, याचा PMC ला नेमका काय फायदा तेही थोडक्यात पाहूया. Chikhali Kudalwadi परिसरातील अलीकडच्याच पाडकाम मोहिमेत 1,500हून अधिक बेकायदेशीर बांधकामं हटवण्यात आली आहेत आणि सुमारे 276 एकर जमीन पुन्हा मिळवण्यात आली आहे. ही पुनर्प्राप्त जमीन विविध विकास प्रकल्पांसाठी मार्ग उघडते, ज्यामुळे समुदाय आणि शहराला मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. मोकळी केलेली जमीन रस्ते, पूल आणि सार्वजनिक वाहतूक सुविधा यांसारख्या आवश्यक पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी वापरली जाऊ शकते.
ज्यामुळे प्रदेशात कनेक्टिव्हिटी सुधारते. उद्याने, सामुदायिक केंद्र, आरोग्य सुविधा आणि शैक्षणिक संस्था स्थापन केल्यानं रहिवाशांचं जीवनमान उंचावू शकतं. शहराच्या वाढत्या लोकसंख्येला सामावून घेण्यासाठी परवडणारी घरं प्रकल्प विकसित करण्याची संधी या भागात आहे. संघटित व्यावसायिक जागा विकसित केल्यानं स्थानिक व्यवसायांना चालना मिळू शकते आणि रोजगाराच्या संधी निर्माण होऊ शकतात. बेकायदेशीर अतिक्रमण हटवल्यानं जमिनीच्या किमतीत वाढ होऊ शकते, ज्यामुळे महापालिकेला संभाव्य विक्री किंवा भाडेपट्ट्यांद्वारे फायदा होऊ शकतो. पुनर्प्राप्त केलेली जमीन व्यावसायिक किंवा निवासी उद्देशांसाठी विकसित केल्यानं मालमत्ता कर आणि विकास शुल्काद्वारे लक्षणीय महसूल मिळू शकतो. अनधिकृत बांधकामं काढून टाकल्यानं महानगरपालिका सेवांवरील भार कमी होतो आणि अनियोजित विकासाशी संबंधित जोखीम कमी होते, ज्यामुळे दीर्घकालीन खर्चात बचत होते. हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की या घडामोडींमुळे आर्थिक फायदा होऊ शकतो, परंतु डेमोलिशन मोहिमेमुळे स्थानिक कामगारांची मोठ्या प्रमाणात विस्थापन आणि नोकऱ्या गेल्यात. अहवाल असं दर्शवतात की सुमारे 1 लाख कामगार यामुळे प्रभावित झालेत, ज्यामुळे अनेक कुटुंबांसाठी आर्थिक आव्हानं निर्माण झाली आहेत. पुनर्प्राप्त जमिनीच्या भविष्याची योजना PCMC करत असताना विकास आणि सामाजिक जबाबदारीचं संतुलन साधणं येत्या काळात अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? PMC ही कारवाई तुम्हाला योग्य वाटते का? PMC ला अशी धडक कारवाई करण्याची गरज का भासली असावी? ही अनधिकृत घरं आस्थापन जमीनदोस्त झाल्यानंतर ही जमीन सरकारी जमीन म्हणून अशीच मोकळी पडून राहणार की खरंच तिथे विकास कामं केली जाणार? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.